नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर कसे आहात आपण? आजच्या व्हिडिओमध्ये आपण कापसाचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे पारशिवनी, जिथे आवक 1111 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 6850 रुपये, जास्तीत जास्त दर 7300 रुपये व सर्वसाधारण दर 7200 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जिथे आवक 1600 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 6850 रुपये, जास्तीत जास्त दर 7750 रुपये व सर्वसाधारण दर 7400 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे परभणी, जिथे आवक 1275 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 7730 रुपये, जास्तीत जास्त दर 7850 रुपये व सर्वसाधारण दर 7750 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सेलू, जिथे आवक 2000 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7640 रुपये व सर्वसाधारण दर 7520 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव व त्याचे अपडेट. तर तुम्हाला हे नवीन व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.